नमस्कार, जनसंवाद समाचारमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. कळंब तालुक्यातील शेळका धानोरा येथील जिल्हा प्राथमिक शाळा येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन उत्साहात साजरा. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक संजय साळुंके सर व प्रमुख पाहुणे प्रदीप मोटे सर उपस्थित होते. मुख्याध्यापक संजय साळुंके यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून मुक्तीसंग्राम दिनाचे महत्त्व व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Salunke sir, Gaikwad sir, Jatrate madam, Kshirsagar madam, Ashwini madam यांनी परिश्रम घेतले. खाऊ वाटपानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जनसंवाद समाचार, मुख्य संपादक KD Salunke. धन्यवाद.